नमस्कार, मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत करते. गावाहून आल्याच्या नंतर एकदम शांत बसा वाटते, कारण आपण कुठं जाऊन आलेलो असतो आणि थोडंसं थकलेलो असतो प्रवासामुळे. त्यासाठी थोडंसं शांत निवांत बसावं वाटते. तर गावाहून आल्याच्या नंतर फक्त आंघोळ वगैरे करून धुणं वगैरे धुतलं आणि नाश्ता तर बाहेरूनच आणला होता, तो वगैरे केला. आणि इथं तीन वाजता चार वाजले होते, म्हणजे तीन चार वाजले होते. असं थोडंसं आभाळ वातावरण होतं आणि थंड थंड वातावरण होतं, हवा सुटली होती. तर म्हटलं चला, एक दिवस पहिले ऊन होतं ना, म्हणून म्हणजे झाडाला पाणी वगैरे सुकलं होतं, त्यातली माती वगैरे, तर त्यालाच पाणी वगैरे दिलं मी नाही इथं. आणि असं शांत वातावरण होतं तीन चार वाजता आणि एकदम छान वाटत होतं. तर चला म्हटलं निवांत बसावं थोडंसं, कारण आपण बाहेर कुठं गेलो ना तर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी गावाला जातो त्या दिवशी बडबड वगैरे सर्वीकडं करतो आणि दुसऱ्या वेळेस मग करमत नाही. तर मग शांत असं बसावं वाटते निवांत एकांत. आणि असं पण आपलं आपण डेली काम करतो, तर एखाद्या वेळेस आपल्याला एकटं शांत, कारण आपण मुलांमुळे पण खूप जास्त असं चिडचिडपणा करतो आणि स्वतःला वेळच मिळत नाही. त्यासाठी आपल्याला कधीतरी आपल्या मनात येते की नको आवाज, नको काही, एकदम शांत आपण एकटंच छान वातावरणात बसावं, अशी फिलिंग येते आणि खूप छान वाटते वातावरण बदललं की. आणि मी बसत असते केव्हा केव्हा अशी एकटं एकटीच बसत असते शांत वातावरणात, कारण मला आवडते एकटं राहणं. म्हणजे आता आजूबाजूला आमच्या इथं कोणी शेजार वगैरे नाही आहे, म्हणून मग मी अशी शांत बसत असते आणि मला ही सवय झाली. कारण आता आपण मुलांना वगैरे सांभाळतो ना, ते शाळेत वगैरे गेले की आपल्याला स्वतःसाठी वेळ थोडासा मिळतो. डेली तर मिळत नाही, पण एखाद्या वेळेस काढावा लागतो आणि असं बसून थोडंसं स्वतःसाठीच वेळ दिला तर एकदम छान वाटतं. तुम्ही करता का असं कवा? मला हे कमेंट करून नक्की सांगा. छान हवा वगैरे सुटली होती आणि चला म्हटलं थोडं तुमच्यासोबत बोलते पण आता. इथे एकदम मस्त हवा अशी सुटलेली आहे आणि आता वाजलेली आहेत तो म्हणजे पाच वाजलेले आहेत आणि मस्त अशी हवा वगैरे सुटलेली आहे. झाड वगैरे झाडं पण हलत आहे मस्त, एकदम छान वातावरण आहे. छान वाटते बसायला असं चहा पीत एकदम एकटं शांत निवांत संध्याकाळी छान वाटते बसायला. तुम्हाला पण आवडते का असं शांत निवांत बसायला?